नमस्कार, Vichar Lahari News twenty फोरच्या माध्यमातून चळवळीमध्ये योगदान देणाऱ्या बांधवांचा गुणगौरव, त्यांच्या कार्याचे कौतुक व सन्मान व्हावा हा संकल्प समोर ठेवून त्यांनी केलेल्या कार्याची पावती समाजापर्यंत पोहोचावी व त्या पद्धतीने अनुकरण करावे व समाजहितोपयोगी कार्य करावे हा संकल्प घेऊन आम्ही आलो आहे रिसोड तालुक्यातील ग्राम केनवड येथे. केनवड येथील बौद्ध उपासक उपासिका यांनी धम्मदानातून बुद्ध विहार बांधले. या बौद्ध विहारासाठी धम्म उपासक प्रभू गणपत वाकुडे यांनी आपली स्वतःची जागा ही बौद्ध विहारासाठी दान दिली आणि त्या जागेमध्ये बौद्ध विहाराच्या बांधकामासाठी धम्मकार्य सुरू झाले. त्याकरिता गावातील बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी गावोगावी जाऊन धम्मदान जमा करणे सुरू केले. जवळजवळ दोन ते अडीच वर्ष धम्मदान जमा करून सुंदर असे बौद्ध विहार केनवड या ठिकाणी बांधण्यात आले. या विहाराच्या बांधकामासाठी त्यांना जवळजवळ दहा लाख रुपयापर्यंत खर्च आला आणि हा संपूर्ण खर्च त्यांनी धम्मदानामधून जमा केला. याकरिता भीमराव गोपाळा वाकुडे व त्यांचे सहकारी सन्माननीय, ज्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे, त्यांनी सर्व जाती धर्मासाठी केनवड या ठिकाणी आपले योगदान दिले. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न जोपासता फक्त आणि फक्त समाजहितोपयोगी कार्य करायचे आणि आपला कार्याचा बोध इतरांनी घ्यावा असे आदर्श नेतृत्व सन्माननीय नंदकिशोर सत्यनारायण लड्डा हे मारवाडी समाजाचे असून त्यांनी या बौद्ध विहारासाठी गावोगावी जाऊन धम्मदान जमा केले. बौद्ध विहाराचे बांधकाम करायचे, त्या ठिकाणी धम्मकार्य व्हावे असा समाजहितोपयोगी कार्य व्हावे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आदरणीय नंदकिशोर लड्डा हे बौद्ध उपासकांसोबत जाऊन धम्मदान जमा करत होते. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे, त्या गावातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी बुद्ध विहारासाठी देणगी दिली. आमचाही या कार्यामध्ये सहभाग असावा या हेतूने सर्वांनी धम्मकार्यात सढळ हाताने मदत केली. एवढेच नाही तर त्या गावांमध्ये वाढदिवसानिमित्त बौद्ध विहारासमोर वृक्षारोपण करणे, आईच्या नावाने वृक्षारोपण करणे, आपल्या मुलीच्या नावाने वृक्षारोपण करणे हा संकल्प ठेवून त्या ठिकाणी सुशोभीकरण होत आहे. आणि आता याही समोर खर्च लागणार म्हणून प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणचे बौद्ध उपासक पाच किलो धान्य जमा करून पुन्हा पैसे जमा करता येईल व विहाराचे काम पुन्हा गतीने होईल हा संकल्प घेऊन कार्य करत आहेत. सर्वात अभिमानाची गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणच्या महिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संस्थेमध्ये भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करतात व त्या ठिकाणच्या वीस महिला समता सैनिक दलामध्ये सैनिक म्हणून काम करतात. असे हे कौतुकास्पद त्यांचे कार्य आज त्या ठिकाणी सन्माननीय नंदकिशोर सत्यनारायण लड्डा यांच्या गावातील नागरिकांकडून व भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकारीकडून शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व त्यांनी केलेल्या कार्याचा आदर इतरांनी घ्यावा असा दृढ निश्चय करून त्या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. लवकरच त्यांना विचार लहरी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने सन्मानित करण्यात येणार आहे. या गावाचा इतरही गावाने आदर घ्यावा असे या केनवड येथील नागरिकांचे कार्य आहे.
सर, या ठिकाणी फार सुंदर असं तुम्ही बुद्धविहार बांधलं. या बुद्धविहाराच्या माध्यमातून या गावासाठी आणि या गावातील गावाच्या आजूबाजूल परिसरासाठी तुमचा काय संकल्प राहणार आहे? तुम्ही त्यांना काय मार्गक्रम करणार आहात या विहाराच्या माध्यमातून?
आता या ठिकाणी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. हा आपल्याला पहिल्यांदा तर पुढे न्यायचाच आहे, परंतु या ठिकाणी असलेल्या समाजासाठी आणि या गावासाठी सुद्धा खूप अशा प्रकारचं कार्य अजून बाकी आहे. ते कार्य करण्याकरता मी कटिबद्ध आहे एवढंच सांगू शकतो.
वाकुडे साहेब, तुम्ही सांगा, या विहाराची सुरुवात कधीपासून झाली होती?
अडीच वर्षापासून.
काय काय केलं तुम्ही यासाठी?
आम्ही यासाठी प्रत्येक खेड्यापाड्यातून वर्गणी जमा केली आणि गावोगावी फिरलो आणि गावातूनही आम्हाला प्रतिसाद मिळाला.
गावोगाव फिरले, संपूर्ण गावातून मिळाला?
संपूर्ण गावातून एकही घर सुटलं नाही आमचं.
गाव गावातल्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी तुम्हाला सहकार्य केलं?
हो, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी आम्हाला मदत केली.
महिला
जवळजवळ दहा लाखापर्यंत खर्च झाला असं सांगत आहात तुम्ही.
दहा लाखापर्यंत.
महिला मंडळाचा
महिला पण महिला महिला पण
आणि आमच्या
सुद्धा सहयोग
भेटल्या.
आमच्या महिला मंडळाचाही सहयोग आहे त्याच्यात.
आम्ही कुठं कुठं
सहयोग खूप सहयोग
दर
खेड्यापाड्यानं आम्ही महिला आम्ही भेटलो.
मिळाला आणि इथून पुढेही सहयोग त्या करतील.
आणि दरमहा पण त्या वर्गणी देतात.
इथून इथून पुढे आमची इच्छा आहे, आम्ही महिला म्हणजे दररोज होतं आमचं काम
या ठिकाणी प्रत्येक महिन्याला तुमच्या गावातून पुन्हा या ठिकाणी वर्गणी जमा केली जाते प्रत्येक महिन्याला.
हो,
दरमहा
दर
दरमहा.
आमच्या गावामधून या सगळ्या महिला मंडळी प्रत्येक घरामधून आलेलं आपलं राशन आणि त्यामधलं पोटातलं पोट उपसून त्या दरमहा पाच किलो तांदूळ अशा प्रकारचं प्रत्येक घरातून त्या विहाराकरता त्या आम्हाला देत असतात.
महिन्याला.
फारच.
त्यांचंही सुद्धा खूप खूप कौतुक करावं इतकं कमीच आहे.